नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो थेट मध्य प्रदेशमधून. होय मित्रांनो, मध्य प्रदेशमुळे आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर मध्य प्रदेशमध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसले की ज्याच्यामुळे आता इथून पुढे मध्य प्रदेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नात जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता मध्य प्रदेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण मध्य प्रदेशमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग ही असणारी संपूर्ण ब्रेकिंग न्यूज काय आहे व याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि या परिणामामुळे आपल्या सर्वांना इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढताना दिसणार की मग घटताना, या महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बाजारामध्ये जी सोयाबीनची आवक होत आहे तर ही आवक होत आहे किरकोळ. सध्या ओलावा असल्यामुळे सोयाबीनला दिला जाणारा किंवा मिळणारा जो बाजारभाव आहे तो या ठिकाणी अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर हा बाजारभाव हमी भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलपेक्षा अत्यंत कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये इथून पुढे सोयाबीनचं भविष्य कसं आहे हे सर्वस्वी अवलंबून आहे मध्य प्रदेशवरती. मग मध्य प्रदेशमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात होणार प्रचंड बदल, तर घ्या आता समजून.
तर बघा मित्रांनो, मध्य प्रदेश हे जे राज्य आहे तर हे सर्वात महत्त्वाचं सोयाबीन उत्पादक राज्य आहे. मध्य प्रदेश हे भारतातील क्रमांक एकचं सोयाबीन उत्पादक राज्य आहे. मग मध्य प्रदेशमध्ये काय घडले की ज्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या भावात प्रचंड बदल होणार? तर मध्य प्रदेशमधील जी सरकार आहे त्यांनी सरसकट हमी भावावरती सोयाबीन खरेदी करण्याचा चंग बांधला. आणि याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की मध्य प्रदेशमधील सर्व शेतकरी मित्र हे आता या ठिकाणी सरकारला आपलं सगळं सोयाबीन देऊन टाकणार आहे. आणि याच्यामुळे काय होणार ते समजून घ्या. आता इथून पुढे आपण जर विचारात एक मुद्दा घेतला की सोयाबीनचा बाजारभाव हमी भावाच्या आसपास सध्या तरी पोहोचण्याची शक्यता नाही. मग मला सांगा, हमी भावावरती जर या ठिकाणी मध्य प्रदेश सरकारने सोयाबीन खरेदी सुरू केली तर मग तिथला कास्तकार बांधव तीन चार महिने का थांबणार? तर थांबणारच नाही ना. मग त्याच्यामुळे तिथला जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो आपल्यापाशी असणारं सोयाबीन दिवाळी झालं आणि त्या ठिकाणी ओलावा निघून गेला की तात्काळ या ठिकाणी काय करणार, तो सरकारला सोयाबीन देऊन टाकणार आहे. आता भलेही त्याला समजा बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा भाव सध्या मिळाला तरी देखील सरकारचा हमी भाव किती आहे, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, म्हणजे जो अकराशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा फरक आहे तो त्याच्या खात्यावरती डायरेक्ट यायला आहे. मग त्याला याच्याशी घेणं देणं नाही. आणि याच्यामुळं काय होणार आहे की आपल्याला मध्य प्रदेशची जी सोयाबीन विक्री आहे ती पुढील तीन महिन्यात वाढताना दिसणार आहे. आणि मध्य प्रदेशची सोयाबीन विक्री जर पुढच्या तीन महिन्यात वाढली तर आवक त्या ठिकाणी जास्त होणार आणि त्याच्यामुळे आपल्याला मागणी आणि पुरवठ्याचं संतुलन बिघडताना दिसणार. आणि याच्यामुळेच भविष्यात पुढील तीन महिन्यात मध्य प्रदेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा दबावात राहण्याची शक्यता आहे. मग जेव्हा आवकेचा दबाव कमी होईल, जो दबाव कधी कमी होणार आहे तर हा दबाव कमी होणार मग जानेवारीनंतर, आणि तिथून पुढे मग सोयाबीनचा बाजारभाव वाढायला सुरू होईल. तो देखील आता हमीभावाच्या पुढे जातो का नाही जातो हा पण एक प्रश्न आहे. म्हणून आपण सुद्धा काय करा की आपलं महाराष्ट्र शासन सुद्धा हमीभावावरती सोयाबीन खरेदी करणार आहे, नाव नोंदणी करून ठेवा आणि बेभाव सोयाबीन खुल्या बाजारात विकण्यापेक्षा सरकारला विक्री करून टाका, ज्यामुळे होऊ शकतो आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा. तर अशा पद्धतीनं मध्य प्रदेशमुळे आपल्याला इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात हा बदल होताना दिसू शकतो. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.